रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आपण पाहत असाल की सध्या महाराष्ट्र राज्याचं अर्थविधेयक आणि विधिमंडळात यावर चर्चा चालू आहे. त्यामुळे आता आपण बघत असाल की रोज लाडकी बहीण योजना असो, शेतकरी कर्जमाफी असो किंवा अन्य कोणत्या योजनेच्या संदर्भात नवीन नवीन माहिती आपल्याला येत असते. तर आपण बघितलं की कालच अर्थमंत्री अजितदादा यांनी सांगितलं होतं की 2100 रुपये हे महिलांना लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत देण्यात येणारच आहेत, परंतु पैशाचं सोंग करता येत नसल्यामुळे ह्या पैशाची जुळणी झाली की नक्कीच 2100 रुपये आणि शेतकरी कर्जमाफीची घोषणा आम्ही लवकरात लवकर करणार आहोत. आता शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात जर आपण बघितलं तर कसं सांगण्यात आलं आहे बघा, की सांगण्यात आलं आहे की ही शेतकरी कर्जमाफी करण्यासाठी लागणारी डॉक्युमेंटची जी पूर्तता आहे ती केली जात असून सरकार कशा प्रकारचे कर्जमाफी देण्यात येणार ह्याची माहिती सुद्धा काल आपल्याला अजित पवार यांनी दिलेली होती. तर आता बघा, लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात आज महत्त्वाची माहिती अशी मिळालेली आहे की स्वतः उपमुख्यमंत्री आणि आपण बघितलं पहिले जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या काळात ही योजना चालू होती त्यांनी असं सांगितलेलं आहे की 2100ची जी घोषणा आम्ही केली आहे ती सुद्धा आम्ही देणार, अजितदादा देतो म्हणलेत किंवा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम सुद्धा म्हटलेले आहेत की 2100 रुपये आम्ही देणार. तर आता त्यांना साथ दिलेले एकनाथ शिंदेनी सुद्धा. बघा आता पुढे आपण व्हिडिओ पाहूया. या व्हिडिओमध्ये मुंबईमध्ये बोलताना एकनाथ शिंदे स्वतः काय म्हणतात ते पुन्हा पाहून घ्या आणि योजनेच्या अंतर्गत 2100 रुपये नक्कीच महिला भगिनींना देण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा यांनी दिलेली आहे. तर मंडळी, व्हिडिओ संपूर्ण पुढे पहा, एकनाथ शिंदे लाईव्हमध्ये काय म्हणतात ते पाहूया.
लाडकी बहीण_योजना बाबतीमध्ये अजितदादांनी काल सभागृहामध्ये सांगितलेलं आहे, कुठल्याही योजना बंद केलेल्या नाहीत. लाडकी बहीण_योजना आता 1500 रुपये सुरू आहेत आणि अजितदादांनी सांगितलं राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही 2100 रुपये देऊ. वस्तुस्थिती आहे, महाराष्ट्र हे देशात पहिल्या नंबरचं राज्य आहे. आमचा GDP number 1 आहे, स्टार्टअपमध्ये आम्ही 1 आहोत, आम्ही FDIमध्ये 1 आहोत. आमच्याकडे 10 लाख कोटीचे इन्फ्रा प्रोजेक्ट आज सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर येते. महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट आहे. आमच्याकडे चांगलं पोटेन्शियल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आज नवीन नवीन आम्ही एअर कनेक्टिव्हिटी करतोय. दुसरं एअरपोर्ट नव्या मुंबईत होत आहे, तिसरं एअरपोर्ट वाढवणला होतं आहे, वाढवणचा पोर्ट होतोय. त्याचबरोबर रेल कनेक्टिव्हिटी, एअर कनेक्टिव्हिटी, त्याचबरोबर रोड कनेक्टिव्हिटी या आणि पोर्ट कनेक्टिव्हिटीवर आम्ही भर दिला आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर ज्या राज्यामध्ये प्रोजेक्ट सुरू आहेत, इन्फ्रा प्रोजेक्ट, मेट्रोचं प्रकल्प सुरू आहेत, त्यामुळे अर्थव्यवस्था जी आहे आमची मजबूत होणारच आहे. आणि नीती आयोगाच्या म्हणण्याप्रमाणे $1 ट्रिलियन तर पूर्ण राज्याची नाही, $1.5 ट्रिलियन फक्त मुंबई MMRमध्ये पोटेन्शियल आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने आमचं सरकार पण आलं आहे, लँडस्लाईड मॅन्डेट पण मिळाले. त्यामुळे आम्ही जे बोललेलो आहे, जे ज्या घोषणा केलेल्या आहेत या आम्ही टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आणि राज्याची अर्थव्यवस्था देखील लवकरच सुधरेल आणि चांगली परिस्थिती निर्माण होईल मजबूत, आणि लाडक्या बहिणींना देखील जे आम्ही बोललो 2100 रुपये ते देखील मिळतील.